केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असून भावी जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री अशोकजी चव्हाण साहेब, तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व भाजपाचे सर्व नेतेगण व कार्यकर्ते व महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदेडमध्ये सभा घेतली. या सभेतून थेट पाकिस्तानला खणकवले. भारताकडून जसेच तसे उत्तर देण्यात येणार, याच्यापेक्षाही जबरदस्त निर्णय घेतले जाणार आहेत. यापुढे कुठल्याही पाकिस्तानकडून होणारे दहशतवादी हल्ले खपवून घेतले जाणार नाही. सडेतोड उत्तर देण्यासाठी भारत खंबीरपणे भूमिका घेणार, असे ठणकावून सांगितले. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे विचार ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी नांदेड शहरामध्ये दिसून आली. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.